नमस्कार मित्रांनो, माझे मत या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर एकदाच फक्त सबस्क्राईब करून ठेवा की परत परत तुम्हाला सबस्क्राईब करायला लागणार नाही. तर प्लीज एक विनंती आहे की पहिल्यांदाच तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, आजचा आपला मुद्दा आहे की देशात अराजकता माजत आहे. भाजप सरकार इतर पक्षांना व काँग्रेस पक्षांना खास करून किती टार्गेट केले जात आहेत. भाजप सरकार मित्रांनो, काँग्रेसचे जे त्यांचे बँक अकाउंट जे आहेत पक्षाची, ती पूर्णपणे सगळे अकाउंट त्यांनी गोठवले आहेत की जेणेकरून त्यांना ह्या इलेक्शनमध्ये त्यांचा जो पैसा आहे इलेक्ट्रो बॉन्डच्या माध्यमातून किंवा ज्याची जनतेकडून जो पैसा गोळा केला आहे तो पूर्णपणे पैसा त्या बँकेमध्ये आहे व तो बँकेचे अकाउंट त्यांना वापरच करता येऊ नये अशा उद्देशाने त्यांच्यावर पॅनल्टी देऊन कोणत्या तरी एक टॅक्स त्यांनी दिला नाही म्हणून त्या कारणावरून त्यांना 10,000च्या पॅनल्टीसाठी ते 150 ते 200 कोटीचे अकाउंट त्यांनी गोठवले आहे की जेणेकरून काँग्रेस पक्ष हे 200 कोटी रुपये ह्या येत्या इलेक्शनमध्ये त्याचा वापरच त्यांना होऊ नये या उद्देशाने बहुतेक ते त्यांचे अकाउंट गोठवले असेल असे माझे मत आहे. व काँग्रेस पक्ष ते पैसे जर त्यांनी वापर नाही केला तर त्यांना ह्या इलेक्शनमध्ये खूप मोठा फटका बसू शकतो की जेणेकरून त्यांना जाहिरातीसाठी पैसा लागणार आहे, नेते मंडळीच्या सभेसाठी पैसा लागणार आहे, येणे जाण्याचा खर्च आहे, हॉटेलचा खर्च आहे, हा पूर्णपणे खर्च या बँकेमध्ये आता पैसा पडून आहे, तो पैसा त्यांना वापर होणार नाही, तो खर्च करता येणार नाही. तर हे मित्रांनो सूडबुद्धीचं राजकारण भाजप सरकार करत आहे की आजपर्यंतच्या राजकारणात हे पहिल्यांदाच होत आहे मित्रांनो. तर दुसरीकडे दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind kejriwal यांना दारू घोटाळ्याचा आरोप ठेवून त्यांना अटक केली आहे मित्रांनो. बाकी त्यांचे आणि 2-3 का जे मंत्री आहेत त्यांनासुद्धा अटक केला आहे. तर हे सूडबुद्धीचं राजकारण इलेक्शन समोर आहेत, हे जाणून बुजून सूडबुद्धीचे राजकारण भाजप सरकार करत आहे की जेणेकरून तुम्ही आमच्या पक्षात या, नाहीतर तुमच्यावर कारवाई केली जाईल, ED, CBI, direct अटक वॉरंट. तर मित्रांनो, जर एखाद्या दिल्लीच्या मुख्यमंत्र्याला अटक करू शकतात तर आपल्या भारतातला सर्वसामान्य माणूस किती सुरक्षित आहे व किती सुरक्षित राहू शकते भविष्यात, हे या गोष्टींवर आपल्याला चिंता करण्याची वेळ आली आहे मित्रांनो. तर खरंच भाजप सरकार जर हुकुमशहासारखे वागत असेल तर आपल्या भारतातील जनतेवर खूप अन्याय होईल भविष्यात. व परत जर भारत ह्या इलेक्शनमध्ये जर भाजपा निवडून आली तर कधी इलेक्शन होणार नाही व एकच पक्ष या देशात शिल्लक राहील, तो म्हणजे भाजपा व नरेंद्र मोदी या देशावर राज करत राहतील व अन्याय करत राहतील सर्वसामान्य लोकांवरती. तर आपल्याला हे जर नको असेल मित्रांनो तर खरंच या इलेक्शनमध्ये आपण चिंता करण्याची वेळ आली आहे व निर्णय घेण्याची वेळ आली आहे की कोणत्या पक्षाला आपण मतदान केलं पाहिजे, तो आपल्याला सुरक्षित ठेवू शकतो, आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य जिवंत ठेवू शकतो, अशा पक्षाला आपण निवडून दिलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपली मतं ठामपणे मांडता येतील. जर जर तुम्ही आपली मतं जर मांडता येत नाही व त्यांच्यावर जर तुम्ही कारवाई करत राहिला तर आपलं जगणं फार मुश्किल होऊन जाईल मित्रांनो. तर खरंच चिंता करण्याची वेळ आहे. व भाजप सरकार त्यांचा एक नारा आहे की 400 अब की बार 400 पार. मित्रांनो, 400 पार यासाठी त्यांना पाहिजे आहे की 1/3 मतं जर त्यांना पडली तर ते 400 मताच्या वर जर भाजप सरकार जर निवडून आलं तर त्यांना 100% संविधान बदलण्यात येऊ शकतो. तर त्यांच्या मंत्र्याने सुद्धा हेडगेवार म्हणून कोणता मंत्री आहे त्याने सरळ म्हटलं आहे की 400 सीटा यासाठी पाहिजे आहेत आम्हाला की आम्हाला संविधान बदलता येईल. तर मित्रांनो, ही किती धोक्याची घंटा वाजत आहे यावरून आपण लक्षात घेतलं पाहिजे व आपण कोणत्या पक्षाला मतदान केलं पाहिजे हे आता वेळ आले आहे. तर मला आशा आहे की तुम्ही अशा हुकुमशाही पक्षाला मतदान करणार नाही व आपला अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे जिवंत ठेवेल अशा पक्षाला मतदान कराल, ही या क्षणीची विनंती आहे, ही अपेक्षा आहे. धन्यवाद.